नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. So मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर हा थोडा मोठा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे उद्या आहे वटपौर्णिमा. सो मी आता कामावरून आलो आणि नम्रता बोलले की मला आंब्याची, सॉरी आंब्याची नाही, त्या कसली वडाची पानं आणि वडाचं एक फांदी, म्हणजे ती आता काय करणार आहे, एक छोटी कुंडी घेणार आहे आणि त्या कुंडीमध्ये ती फांदी लावेल आणि त्या फांदीला ती प्रदक्षिणा घालेल. म्हणजे आता कसं इकडे म्हसळ्याला आहोत तर खूप लांब आहेत, वड आहेत ना इकडे खूप लांब आहेत. हा बघा, हा पूर्ण आहे, हा म्हसळा बायपास रोड आहे, खूप छान आहे. आणि हे बघा, पूर्ण एकदम वातावरण अगदी मस्त झालेलं आहे. आणि मी इथे आलेलो आहे. हो का, हा आहे वड, खतरनाक आहे मोठा. इथे एक वड, म्हणजे असे 3-4 वड असे लांब आहेत, रांगेमध्ये आहेत. तर काय तिला सकाळी यायला जमणार नाही, म्हणून ती मला बोलले की घेऊन ये म्हणून. मग मी आता चहा वगैरे घेऊन आणि इकडे आलो आहे आणि मी घेतलेच सुद्धा, ते मी तुम्हाला दाखवेल. एक फांदी छोटीशी तोडली, कारण जरी इकडनं आपल्याला सपाट वाटत असेल ना, तरी इकडे बघा पूर्ण दरी आहे. हं. मी खुश झालो, कारण इथे कसं आहे ना, ही फांदी खूप छान होती. हे बघा, ह्या फांद्या आहेत ना, मला असं वाटलं की पूर्ण माझा हात जाईल आणि मी फांदी तोडून मस्त घेईन लगेच आणि घरी जाईन, पण तसं काही नाही. जेव्हा इकडे आलो बघितलं तर पूर्ण इथं हे बघा पूर्ण डीप आहे, इथं खाली आहे. तर मग मी तिकडे पुढे गेलो आणि जशी भेटली तशी एक फांदी घेतली, पण चांगली घेतली, फांदी चांगली घेतली, पानं पण घेतली. आणि मग चला, तर मग मी ठरवलं की चला इकडचा परिसर तुम्हाला दाखवूया, म्हणून मग मी हा व्हिडिओ शूट केला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार. आता तुम्हाला मी इकडची घरं, गाव बघा किती सुंदर दिसतोय ते दाखवतोय, कारण इकडं कसं पूर्ण असा हिरवळ झालेले आहेत, मध्येच एक गाव आहे आणि पूर्ण अगदी कसं बोलतात एक वरतून आपण ड्रोन शूट करतो ना, त्या त्या पद्धतीने मस्त दिसतात. तर मी तिथे पुढे जातो आणि हे बघा किती छान आहे इकडे. आणि हा इकडे आहे म्हसळा, ह्या इकडे म्हसळा. आणि इथून आपण पुढे गेलो की हा आहे इकडे पुढे जाऊन एक फाटा फुटतोय, तिकडे सरळ गेलात की बोर्ली पंचतन आणि लेफ्ट साईडला गेलात की श्रीवर्धनला. तर मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो.
सांगितल्याप्रमाणे इथे बघा पूर्ण डीप आहे. असं मला वाटलेलं की चला माझं त्या वडाच्या फांदीवर मस्त हात पोहोचेल आणि मी घेऊन जाईन लगेच, पण इथे बघा खूप डीप आहे. आणि इथे आहेत काजू आंबे, हे बघा किती छान आहेत, एकदम मस्त, एकदम साफसफाई पण आहे. आणि हे बघा काजूची झाडं आहेत, आंबे आहेत, साग आहे. आणि बघा पुढचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. घरं बघा कशी, गाव बघा किती सुंदर आहे. झूम करतो थोडासा, हा बघा खतरनाक. हे बघा हे अशा पद्धतीने. आणि तिकडे तुम्हाला दिसत असेल हा आहे तिकडे समुद्र, मोठी खाडी आहे. म्हणजे बघा इथून तुम्हाला दिसत असेल, हा बघा हा भाग आहे पूर्ण समुद्राचा भाग आहे. तर मित्रांनो हाच व्ह्यू तुम्हाला दाखवायचा होता, थोडक्यात दाखवलेला आहे. हा बघा किती छान आहेत ही घरं आहेत मस्त. इकडे गावांचं स्ट्रक्चर कसं आहे माहिती आहे मित्रांनो, वरती डोंगर आणि खाली गाव असं स्ट्रक्चर आहे सगळीकडे. म्हणजे उतरत्या स्वरूपात घरं आहेत पूर्ण. आता इथे जरी तुम्हाला सपाटीलाही घरं दिसत असतील, पण मोस्ट ऑफ जी गावं आहेत ना त्यांचं स्ट्रक्चर आहे की डोंगराच्या उताराला ती म्हणजे पूर्ण गाव वसलेलं आहे. आणि तो म्हणजे बघायला खूप छान वाटतो. हे बघा परत एक झूम करून दाखवतो. तिकडे बघा एकदम डोंगराच्या एकदम पायथ्याशी एक गाव दिसतंय, बरोबर. हे बघा हा पूर्ण डोंगर आहे आणि इकडे आहे समुद्र आहे पूर्ण. हा थोडासा खाडीचा भाग आहे आणि थोडंसं मग पुढे जाऊन मोठा समुद्र आहे. तर हेच तुम्हाला दाखवायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. जस्ट मी आलो आणि माझं काय म्हणजे ठरलं नव्हतं की आपण व्हिडिओ काढायचा आणि तुम्हाला इकडचा थोडासा व्ह्यू दाखवायचा, पण आलोच तर मग इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. तर हे बघा हे अशा पद्धतीने मस्त अगदी बघण्यासारखं आहे पूर्ण. हे बघा छान. फायनली घरी पोहोचलोय मी आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्यावर मच्छरांनी हमला केलेला आहे. हे बघा हा मच्छर चावला बघा, हा अजून काहीच नाही, मच्छरच चावलाय, पण रानटी मच्छर खतरनाक, तोडच नाही. तर एरवी कसं ब्लड डोनेट करत नाही, अजून मी एकदा केलेलं वाटतं. आज जबरदस्ती मच्छरांनी मस्त ब्लड घेतलेला आहे. हा बघा खतरनाक दिसतो हा बघा. हे बघा मी काय आणलंय वडाच्या फांद्या.
हे बघा, ते वडाच्या फांद्या आणि वडाची पानं. तर ही वडाची पानं आणि फांदी, ही फांदी घेऊन आलोय मी. हे बघा. हे एवढ्या फांदीसाठी मला मच्छर चावलेले आहेत. तर काय मी त्या मच्छरांना सोडणार नाही, बघून घेईन. तर मित्रांनो, मस्त आता फक्त फ्रेश होतो तोपर्यंत. तर मित्रांनो, तुर्तास तुमची रजा घेतो आणि भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care.